प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस वाशीच्या मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एका स्टेजवर आले आणि त्या स्टेजवरच मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात सरकारने अधिसूचना काढली आहे आणि आमचा प्रश्न आता अंतिम टप्प्यात आहे, तो सोडवला आहे, म्हणून मी उपोषण सोडतोय असं जाहीर केलं. मनोज जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या आपण पूर्ण करणार आहोत, आम्हाला त्या सर्व मागण्या मान्य आहेत असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा आरक्षणाचा प्रश्न मी मार्गी लावणार आहे आणि तो मी आज लावलाय असं देखील भाषण केलं. विजयोत्सव झाला, गुलाल उडाला, या गुलालाचा मान ठेवा असं जरांगे पाटलांनी सांगितलं आणि मराठा समाज जो मुंबईच्या वेशीवर होता तिथून आनंद साजरा करत आपल्या घराकडे पोहोचला, आपल्या घराकडे परतू लागला. हा समाज एकीकडे आपल्या घराकडे गावाकडे परतत होता तर दुसरीकडे त्याच अधिसूचनेबद्दल अनेकांच्या मनात संभ्रम होते. अनेकांचं म्हणणं होतं की यामध्ये तर काही बदलच झाला नाही, ज्या मागण्या मनोज जरांगे पाटलांनी केल्या होत्या त्या मागण्यांची पूर्तता झालेली नाही आणि जरांगे पाटलांना एकनाथ शिंदेंनी फसवलं असं काहींना वाटायचं. हळूहळू दिवस पलटू लागले आणि आज एक पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारने आजही जर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लक्ष केलं नाही, तात्काळ अधिसूचनेची अंमलबजावणी केली नाही तर मी येत्या दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसेल असं सांगितलेलं आहे. म्हणजेच काय तर आता मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा त्यांच्यासोबत कुणीतरी विश्वासघात केल्याचं सांगण्यात आलंय आणि एकनाथ शिंदेंनी जरांगेंना फसवलं ही गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित होते आहे. काय आहे त्यामागचं तथ्य? खरंच एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून जे वादे जे काही अधिसूचनेमध्ये सांगितलं होतं त्यातनं मराठा समाजाला खरंच फायदा झालाय का, की त्यांनी मनोज जरांगे पाटलांची दिशाभूल केली आहे? पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, सर्वात आधी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज जरांगे पाटलांना दहा फेब्रुवारीपासून आपण आंदोलन सुरू करणार आहे हे सांगण्याची वेळ का आली? कारण सरकारमधल्याच एका मंत्र्यांनी जे वारंवार मराठा आरक्षणावर टीका करत राहिले, मराठा आरक्षणाची खिल्ली उडवत राहिले, त्यांच्याबद्दलची भूमिका वेगळी आहे. सरकारमध्येच दोन वेगळ्या भूमिका मला पाहायला मिळत आहेत. एकीकडे एकनाथ शिंदे म्हणतायत की मराठा समाजाच्या आरक्षण मिळावं या सगळ्या गोष्टी सांगतायत, तर दुसरीकडेच त्यांचेच सहकारी मंत्री असलेले छगन भुजबळ हे पुन्हा एकदा आम्ही कोर्टात जाणार अशी भाषा करू लागलेले आहेत. दुसरीकडे सरकारमध्येच उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सरसकट आरक्षण दिलेलं नाही, ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांनाच आरक्षण मिळेल अशा प्रकारचं मत मांडलेलं आहे. तर दुसरीकडे विरोधी पक्षात असलेली विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी शपथपत्र घेऊन जे काही तुम्ही जात प्रमाणपत्र देणार ते चुकीचं असल्याचं सांगितलंय. विरोधी पक्षाला तुम्ही विचारात न घेता आरक्षणाची अधिसूचना काढली आहे अशा प्रकारचं म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे. म्हणजेच काय की सरकारमध्ये असलेले आणि सरकारमध्ये नसलेले असे दोन्हीही गट पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या विरोधात उभा राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणूनच मनोज जरांगे पाटलांनी भूमिका घेतली आहे की येत्या दहा फेब्रुवारीपर्यंत जर या अधिसूचनेची अंमलबजावणी सरकारनं केली नाही तर मी पुन्हा एकदा उपोषणाला बसेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे पहिला मुद्दा या मुद्द्यातनं असं स्पष्ट होत आहे की सरकारमध्येच आरक्षणाच्या मुद्द्यावर दोन भूमिका आहेत, ज्याचा थेट फटका, ज्याचा थेट आरोप माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केला जातो आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे त्याच अधिसूचनेमधली तारीख. मंडळी, जर तो अधिसूचना ती अधिसूचना जर तुम्ही वाचली असेल तर त्या संदर्भात लिहिलेलं आहे की या अधिसूचनेचे विचार जो आहे तो सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस व त्यानंतर केला जाईल. म्हणजेच काय की सोळा जी अधिसूचना आहे ती लगेच लागू केलेली नसते, ती लागू केलेली नाहीये. सोळा फेब्रुवारीपर्यंत कोणाला जर काही हरकती असतील तर त्या हरकती तुम्हाला आधी पोहोचवायच्या आहेत आणि त्या पोहोचवल्यानंतर सोळा फेब्रुवारी किंवा त्यानंतर यावर विचार करण्यात येईल. आता त्यानंतर म्हणजे कधी हे त्यामध्ये कुठेही मेन्शन केलेलं नाहीये ना सरकारकडून असं सांगण्यात आलेलं आहे की ह्या या तारखेला विशेष अधिवेशन बोलवून आम्ही अशा प्रकारचा निर्णय घेणार आहोत किंवा आम्ही या आरक्षणाच्या संदर्भातला जे काय आहे विशेष अधिवेशन या संदर्भात बोलवणार आहोत असं कुठेही सांगितलेलं नाहीये. म्हणजेच काय तर एकंदरीत आपण पाहिलं तर इथे तारीख मेन्शन केलेली नाहीये आणि ही एक प्रकारची गद्दारी जी आपण म्हणू ती त्यांच्यासोबत झाल्याची आपल्याला पाहायला मिळते आहे. कदाचित त्यांनी म्हटलं होतं की मराठा आरक्षणासाठी आम्ही वेगळी अधिवेशन बोलवू, पण ते अधिवेशन कधी बोलावणार, हरकती आल्यानंतर किती दिवसात तुम्ही याचा विचार करून त्यावर आंदोलन आरक्षणावर जे आहे तुम्ही अधिवेशन बोलवणार, याची कुठली स्पष्टता जी आहे ती सध्या सरकारकडनं दिलेली नाहीये. म्हणून ती स्पष्टता द्यावी, लागलीच अंमलबजावणी करावी अशी मागणी जरांगेंनी केलेली आहे. ही दुसरी गोष्ट आहे जिथे फसवणूक झालेली आहे. तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळे सोयरे शब्दाची व्याख्या. जरांगे पाटलांचं भाषण जर तुम्ही ऐकलं असेल तर त्यांचं आधीपासून म्हणणं होतं जर आईच्या नात्यातून जे कोणी असतील त्यांना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळावं, आईकडच्या नातेवाईकांना त्यांचं जर कुणबी असेल तर त्यांच्या त्यांच्या नोंदणी ग्राह्य धरून त्या हिशोबाने तुम्ही त्यांना प्रमाणपत्र द्या अशी देखील मागणी जरांगे पाटलांनी केली होती. पण ती मागणी देखील सगळे सोयरेच्या व्याख्येमध्ये बसत नाहीये. जी व्याख्या आत्ताच्या अधिसूचनेमध्ये आहे त्यामध्ये क्लिअर असं मेन्शन केलेलं आहे पितृसत्ताक पद्धतीने, म्हणजे वडील आजोबा त्यांच्या हिशोबाने त्यांच्या भावाचे जी नाते आहेत, स्वजातीय जे विवाह आहेत त्यांच्या संदर्भातलेच जे प्रमाणपत्र आहेत ते त्यावरच तुम्हाला देण्यात येईल. म्हणजे या तीन गोष्टी आहेत ज्या तीन गोष्टीतून जरांगे पाटलांची फसवणूक एकनाथ शिंदेंनी केल्याचे आपल्याला पाहायला मिळते आहे. आता तुम्हाला काय वाटतं, पुन्हा एकदा जरांगे पाटील मुंबईचा रस्ता धरतील का, त्यांच्या उपोषणाला यश मिळेल का आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा यावेळी तरी मार्गी लागेल का? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.